आज आम्ही गुजरातमध्ये भरूच जिल्ह्यात राजपिपळा तालुक्यात आलेलो आहोत आणि आज सरदार सरोवर सरदार सरोवर या ठिकाणी आलेलो आहोत. सरदार वल्लभभाई पटेल यांचं स्टॅच्यू हे आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय आणि हे तुम्हाला आम्ही दाखवतोय की सरदार वल्लभभाई पटेल यांचं स्टॅच्यू हे एकशे ब्याऐंशी मीटर आणि पाचशे सत्त्याण्णव फूट एवढ्या उंचीचा हा स्टॅच्यू आहे. आणि या स्टॅच्यूचा हा जो सरोवर आहे, हा सरोवर तुम्हाला आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतोय. सरदार वल्लभभाई स्टॅच्यू, गुजरात, भरूच, राजपिपळा या ठिकाणी आपण आलेलो आहेत. आणि आता या बूटच्या बिलकुल जवळ बिल बाजूला हे बूट आहे आणि बूटच्या बाजूला आम्ही इथं थांबलेलो आहोत. हे तुम्हाला दाखवतोय. आणि हा सरदार सरोवर डॅम, सरदार सरोवर, सरदार स्टॅच्यू जवळ नदी, नर्मदा नदीवर बांधलेला हा सरदार सरोवर डॅम आणि हे सरदार सरोवर सरदार पटेल यांचं स्टॅच्यू स्टॅच्यू आम्ही तुम्हाला हे लाईव्ह दाखवतोय. आणि हा जो परिसर आहे निसर्गरम्य परिसर, या निसर्गरम्य परिसर तुम्हाला आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
महिसागर.
गुढी
जापानामध्ये बनाने चायनामध्ये बनाने.
माणूस उभा राहणार आहे.
तो गोंधळ
आर्किटेक्ट त्यांनीच बनायचे.
वल्लभ भाई। बालक वल्लभ ने करमसद के पास नडियाद से अपनी हाई स्कूल की शिक्षा पूरी की। फिर तेरह साल की उम्र में उनकी शादी भी हो गई, छोटी सी झवेरबाई से। दो बच्चों, बेटी मणिबहन और बेटे डायाभाई को जन्म देने के बाद झवेरबाई असमय ही चल बसी।
बाहेरून फोकस टाकलाय ते तो, बाहेरून फोकस.
सदी बदलने और बीसवीं सदी आने पर उनका जीवन भी एक चमत्कार की तरह बदला। इंटर का इम्तिहान पास करके वो वकालत करने लगे। पहले गोधरा, फिर आनंद और उसके बाद अहमदाबाद में। मगर जल्द ही वकालत छोड़कर एक बैरिस्टर बनने की इच्छा से इंग्लैंड चले गए। लंदन में बैरिस्टरी में अव्वल आने और वजीफा जीतने वाले वो अनोखे भारतीय थे। श्यामला धरती, मन में थे गांधी और मस्तिष्क में एक नए स्वतंत्र भारत का सपना। तभी बारडोली के मजबूर मजलूम किसानों की यातना का समाचार उनके पास पहुंचा। तुरंत वल्लभ भाई वहां पहुंचे और यूं शुरू हुआ भारत का सबसे बड़ा और सफल किसान आंदोलन बारडोली। वल्लभ भाई ने बारडोली के सत्तासी हजार किसानों को ऐसा अटल अडिग अचल मनोबल दिया कि अंग्रेजी सरकार।
फोकस दिसतोय का? नमस्कार, मी श्रवण पाटील, अ, महाराष्ट्र झिरो फोर न्यूज. आज आम्ही आलेलो आहोत गुजरात अ, भरूच अ, राजपिपळा येथे अ, सरदार सरोवर आणि सरदार वल्लभभाई पटेल यांचे स्टॅच्यू पाहण्यासाठी. तरीही आज अ, या स्टॅच्यूच्या समोर आम्ही इथे उभे आहोत आणि आज या स्टॅच्यूची गॅलरी आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. आणि स्टॅच्यू हा एकशे ब्याऐंशी मीटर असून पाचशे सत्त्याण्णव फूट एवढा उंच आहे आणि हा आम्ही तुम्हाला लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. महाराष्ट्र झिरो फोर न्यूजच्या माध्यमातून तुम्हाला लाईव्ह दाखवत आहोत. आणि हा नर्मदा सरोवर आणि ही जी आलेली इथे पब्लिक स्टॅच्यू बघण्यासाठी आलेली आहे, ही विविध राज्यातून आलेली आहे, महाराष्ट्र, एम पी, गुजरात आणि अ, वेगवेगळ्या ठिकाणाहून ही आलेली पब्लिक इथं स- सरदार वल्लभभाई पटेल यांच्या स्टॅच्यू पाहण्यासाठी आलेली आहे. आणि आज समोर आम्ही तुम्हाला अ, नर्मदा सरोवर डॅम दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि आज सरो नर्मदा सरोवर डॅम समोर दिसत आहे आणि ही तुम्हाला जे गुजरात सरकारने जे काही इथं व्यवस्था लावलेली आहे, ही एकदम क्लीन आणि स्वच्छ व्यवस्था आहे आणि इथं एवढी स्वच्छता आहे आणि एकदा खरोखर या स्टॅच्यूला व्हिजिट भेट देणे गरजेचे आहे. आणि खरोखर आपल्याला असं वाटतं की गुजरात सरकारने केलेलं हे जे उल्लेखनीय काम आहे, इथं बघण्यासाठी आपण एकदा जरूर यावं. महाराष्ट्र झिरो फोर न्यूजच्या माध्यमातून मी श्रवण पाटील, आम्ही आम्ही तुम्हाला असे वेगवेगळे नवीन नवीन व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तसेच आमच्या फेसबुक फेसबुकला फॉलो केलं नसेल तर तुम्ही फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. इंस्टा.